माझे नाव सौ प्रणिता प्रमोद राऊत. मी P M Shri Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj विद्यालय रबाळे या शाळेमध्ये कार्यरत आहे. मी आज बनवलेले आहे डिव्हिजन आणि multiplication मशीन, ज्यामुळे डिव्हिजन आणि multiplication सोप्या पद्धतीने मुलांना सांगता येईल. ह्या मशीनसाठी लागलेलं साहित्य आहे तीन चार्ट पेपर, माउंट बोर्ड, बारा पेपर कप्स आहेत, फेविकॉल आणि आईस्क्रीम स्टिक्स. याचं साध्य आहे की भागाकार शिकवताना जर आपण डिव्हिजन मशीनचा उपयोग केला तर प्लेवे पद्धतीने विद्यार्थी भागाकार सहज आणि पटकन शिकतो. विद्यार्थ्याला गणिताची आवड निर्माण होण्यास मदत होते आणि विद्यार्थी स्वतःच भागाकार व गुणाकार करू शकतो. आता समजा आपण एक सम घेतला, हा आहे problem set eighteen divided by six. तर ह्या स्टिक ज्या आहेत आईस्क्रीम स्टिक, ह्या एटीन स्टिक्स घ्यायच्या आहेत. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen. आणि या डिवायडेड बाय सिक्स आहेत, म्हणजे सिक्स स्टिक इच प्रत्येक कपामध्ये ठेवायचे आहेत आपल्याला. One two three four five six, one two three four five six, one two three four five six. माझ्या सगळ्या स्टिक इथे संपलेल्या आहेत, म्हणजे माझ्याकडे आता शिल्लक काही राहिलेलं नाही. मग माझ्या रिमाइंडरमध्ये येणार आहे झिरो, जे मी इथे नंबर केलेले आहेत त्या झिरोमधून घेतलं. आणि माझे स्टिक संपलेले आहेत तीन कपमध्ये, म्हणजे माझे क्वोशन आहे थ्री. हा अशा प्रकारे प्रकारे भागाकार झाला की त्याला मांडणी कशी करायची हे शिकवण्यासाठी इथे मी एक मांडणीचा चार्ट तयार केलेला आहे. एटीन डिवायडेड बाय सिक्स जर आपण केलं ते क्वोशन आलेलं आहे थ्री, मग ते थ्री इथे लिहायचं हे त्यांना सांग सांगायचं आहे. हा थ्री इथे लिहायचा आहे वरती, पुन्हा इथे एटीन, सिक्स थ्री जा एटीन आणि रिमेनिंग झिरो. अशाच प्रकारे आपल्याला multiplication करता येणार आहे. हे multiplication चं सम आहे फोर मल्टिप्लाय बाय टू. multiplication साठी ह्याचा उपयोग सेम, ह्या आईस्क्रीम स्टिक्सचा उपयोग फोरचा सेट करायचा आहे दोन वेळा. One two three four, one two three four. आता ह्या किती स्टिक झाल्या त्या सगळ्या स्टिक एकूण काउंट करायच्या आहेत. One two three four five six seven eight. The answer is eight. माझा आन्सर आलेला आहे आठ.
अशा प्रकारे multiplication आणि डिव्हिजन ह्या मशीनद्वारे आपण मुलांना खूप सहज आणि सोप्या पद्धतीने शिकवू शकतो. धन्यवाद.